तुम्हाला सायटिकाचा फार त्रास होतोय, चौथ्या, पाचव्या, सहाव्या मणक्यामध्ये म्हणजे L4, L5, S1 या मणक्यामध्ये डिस्बल झालंय, गादी सरकून शिर दबते आणि त्याच्यामुळं पाय फार दुखायला लागलाय. एक साईडचा पाय दुखतोय, दोन्ही साईडचे पाय दुखतायत, पायामध्ये मुंग्या येत आहेत, बधीरपणा जाणवतोय, लांबपर्यंत चालता येत नाही, बाजाराची पिशवी उचलल्यानंतर सुद्धा ती उचलता येत नाही. असल्या प्रकारे जर का त्रास जाणवत असेल तर आज मी तुमच्यासाठी घरगुती सुजोक थेरपीचा असा एक फार सुंदरसा प्रयोग घेऊन आलोय. तो प्रयोग केल्याच्या नंतर आपल्या शरीरामधील सायटिकाचे जे दुखणे आहे हे बऱ्यापैकी कमी व्हायला किंवा ठीक व्हायला सुरुवात होणार आहे. चला तर मग करायचं काय, आपल्या हातावरती काही प्रेशर पॉईंट्स असतात, हे प्रेशर पॉईंट्सला आपण ट्रिगर करायचं आहे, दाबायचं आहे आणि ते दाबल्यानंतर, ट्रिगर केल्यानंतर आपल्या शरीरामधील हे जे आजार आहेत हे सगळे चांगल्यापैकी मुळापासून बरे व्हायला सुरुवात होणार आहे. आपला जो ठणक आहे हा कमी व्हायला सुरुवात होणार आहे. तर सर्वात आधी जे L4, L5, S1 ह्याच्यामध्ये जी गादी सरकते, डिस्बल्ज होतं, स्पॉन्डिलोसिस होतं, लिस्थेसिस होतं, ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपले जे हात आहेत या हातामध्ये या ठिकाणी आपल्या अंगठ्यावरती या ठिकाणी असं दाबायचं, एक सेकंद दाबायचं सोडायचं, एक सेकंद दाबायचं सोडायचं, एक सेकंद दाबायचं सोडायचं, अशा पद्धतीने हे दाबत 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 पूर्ण वरपर्यंत आणायचं. कुठून सुरुवात करायची, मनगटापासून सुरुवात करायची. एक सेकंद दाबायचं सोडायचं, मग परत इथं एक सेकंद दाबायचं सोडायचं, एक सेकंद दाबायचं सोडायचं, या पद्धतीने दाबत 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 पुढे आणून सोडून द्यायचं. परत या बोटाला सुद्धा दाबत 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 या पद्धतीने आपण करायचं. असं साधारणतः 20 ते 30 वेळेस एका बोटाला, 20 ते 30 वेळेस एका बोटाला. सोबतच परत आपले जे हे दोन बोट आहेत, हे दोन बोटांच्या मधली जी जागा आहे ही मधली जागा पण आपण अशी दाबत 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 वरपर्यंत आणायची. सोबत इकडचं सुद्धा ह्या दोन बोटातली जी जागा आहे ही दाबत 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 आपण अशी वरती आणायची. हे पण 10 ते 20 वेळेस करायचंय, दोन्ही हातांना करायचंय, सकाळ संध्याकाळ दोनदा करायचं. सोबत आपले जे बोट आहेत यांना ह्या पद्धतीने आपण अशी मालिश करायची, साधारणतः दिवसातून दोनदा करायची, सकाळ संध्याकाळ या पद्धतीने. ह्याच्यामुळं काय होणार आहे, आपल्या ज्या शरीरामध्ये जे प्रेशर पॉईंट्स आहेत, आपले सायटिकाशी निगडीत जे प्रेशर पॉईंट्स आहेत या पद्धतीने आपण मसाज करायची. दोन्ही पण बोटांना आपण मसाज करायची, सकाळी 10-20 वेळेस, संध्याकाळी 10-20 वेळेस अशा पद्धतीने आपण मसाज करायची. ह्याच्यामुळं काय होणार आहे, आपल्या शरीरामध्ये असणारे जे प्रेशर पॉईंट्स आहेत हे प्रेशर पॉईंट्स ट्रिगर होणार आहेत. याच्यामुळं जो स्पाईन आहे हा ॲक्टिवेट होणार आहे, स्पाईनशी निगडीत असणारे सगळे जे प्रेशर पॉईंट्स आहेत हे ॲक्टिवेट होणार आहे आणि आपल्या शरीराला बरं वाटायला सुरुवात होणार आहे. सोबतच मी सांगितलेला आधी एक सांगितलेला तुम्हाला उपाय आहे, का आपल्या शरीरामध्ये जर का अशा पद्धतीचे दुखणे होत असतील तर आपण काही एक प्रकारचं असं लिक्विड घरी तयार करू शकतो आणि त्या लिक्विडाने जर का आपण शेकलं आपल्या शरीराला तर त्यांनी सुद्धा बऱ्यापैकी आपल्याला बरं वाटायला सुरुवात होईल. तर ते लिक्विडसाठी काय करायचं, थोडासा तुकडा अद्रकाचा घ्यायचा, थोडेसे एक 4-5 पाकळ्या लसणाचे टाकायचे ठेसून, त्याच्यामध्ये ठेसून त्या अद्रकाचा सुद्धा तुकडा ठेसून घ्यायचा आणि त्याच्यावरती आपण 2 चमचे मेथीचे दाणे टाकायचे. 2 चमचे मेथीचे दाणे, साधारणतः 4 लिटर पाणी घ्यायचं, चांगल्या पद्धतीने उकळून घ्यायचं आणि हे उकळून घेतलेलं जे पाणी याच्यामध्ये टॉवेल बुडून घ्यायचा, बुडून थोडंसं पिळून घेऊन आपल्या जे सायटिक नर्वचा जो पाय आहे त्याच्यावरती टाकून द्यायचा. थोडासा गार झाला, परत तो काढायचा, परत त्या पाण्यात उकळायचा, परत पिळून परत आपल्या त्या पायावरती ठेवायचा, कमरेवरती ठेवायचा आणि त्यांनी शेक द्यायचा. साधारणतः अर्धा पाऊण तास आपण यांनी शेक देऊ शकतो आणि त्याच पाण्याने आपण कमरेखाली आंघोळ पण करू शकतो. ह्याच्यामुळं काय होणार आहे, जे आपल्याला होणारे जे त्रास आहेत, जी सूज आलेली, जे ठणक आहे, जो पायामध्ये होणारा ठणक आहे, हा सुद्धा बरा व्हायला, ठीक व्हायला सुरुवात होणार आहे. आणि ह्याने जर का तुम्हाला फरक जाणवत असेल तर या पद्धतीचेच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं जे यूट्यूब चॅनल आहे डॉक्टर तन्वीर देशमुख या नावाने, त्या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि त्या ठिकाणी तुमचा जो आजार असेल त्या आजाराशी निगडीत जे व्हिडिओ असतील ते व्हिडिओ पाहून आरोग्यपूर्ण जीवन जगा. धन्यवाद.